जी घटना घडली ती दुर्दैवी आहे, पण तो आरोपी तात्काळ अटक झाला होता. त्यानंतर जे काही दंगा झाला आणि काल एका जणाचा मृत्यू झाला, तो मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये असताना त्याचा मृत्यू झालेला आहे आणि चांगल्या पद्धतीने पोलीस प्रशासन तिथली परिस्थिती हाताळत आहे आणि आज पण बंदचं पुकारलेलं आहे, त्यामुळे आज पण शांततेत शहर व्यवस्थित पूर्ववत होऊन जाईल आता.
पण सातत्याने बंद केला जातोय, आर्थिक नुकसान होतंय मोठ्या संख्येने लोकांना त्रास होतोय. पूर्वपदावर कधीपर्यंत येऊ शकतोय?
आजचा बंद आहे, उद्या परवापासून पूर्वपदावर येईल. कारण की बघा, तो जो व्यक्ती मृत्युमुखी पडलेला आहे त्याचं पोस्टमॉर्टम करण्यासाठी संभाजीनगर येथे पाठवण्यात आलेलं आहे आणि तो हार्ट अटॅकने गेला असं प्रथमदर्शी दिसतंय. त्यामुळे त्याचं आल्यानंतर कळून जाईल. आणि लोकांनीही कायदा व सुव्यवस्था स्वतःच्या हातात घेतलं नाही पाहिजे, शांतता राखली पाहिजे, कारण की अशा उद्रेकाने कुणाचाही.